नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बटाट्याची फ्रेंच फ्राइज तर आपण खातच असतो. आज आपण पाहूयात सहा महिने टिकणारे बीटचे फ्रेंच फ्राइज कसे बनवायचे. तर त्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचे पाच बीटरूट घेतलेले आहेत. दोन ते तीन वेळा हे स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण याच्यावरती खूप माती असते, ती सगळी काढून घ्यायची. सुरुवातीला सगळ्या बीटची साल काढून घ्यायची. हे फ्रेंच फ्राइज करायला सुद्धा वेळ लागत नाही, शिवाय सहा महिने आपण हे स्टोअर करून ठेवू शकतो. पाहिजे त्यावेळी पाचच मिनिटात तळून घेऊ शकतो आणि फ्रेंच फ्राइज तयार होतात. तर सगळ्या बीटची साल काढून घेतलेली आहे, पुन्हा एक वेळा स्वच्छ धुवून घेतले. आता याचे लांब काप करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला याचे तीन ते चार काप करून घेतले आणि त्यानंतर या पद्धतीने थोडेसे जाड आणि लांब असे काप करून घ्यायचे. बटाट्याच्या फ्रेंच फ्राईजचा जसा आकार असतो ना तसेच याचे काप करून घ्यायचे. तर हे पहा, साधारण इतकं हे जाड ठेवलेलं आहे. तळल्यानंतर थोडासा आकार कमी होतो, त्यामुळे साधारण इतक्या जाडीचं हे ठेवायचं. तर या पद्धतीने सगळे बीट सुरुवातीला कट करून घेतले. शक्यतो एका आकारामध्ये कट करून घ्यायचे, म्हणजे शिजताना सुद्धा एकसारखे शिजतात. आता एका पसरट कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये दोन ते अडीच चमचे मीठ घालायचं. एक चमचाभर यामध्ये व्हिनेगर ॲड केलं. हे स्टोअर करून ठेवायचे आहे, तर त्यासाठी व्हिनेगर प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. हे फक्त चांगलं मिक्स करून घेतलं. आता लगेचच यामध्ये बीटचे काप ॲड करूया. तर एकाच वेळी हे सगळे मी कढईमध्ये काढून घेतलेले आहेत. भांडं जर छोटं असेल तर दोन बॅचमध्ये हे शिजवून घेऊ शकता. आता फक्त पाच मिनिटे हे बीट आपल्याला शिजवून घ्यायचं, यापेक्षा जास्त शिजवायची गरज नाही. यावरती झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती फक्त पाच मिनिटे शिजवून घ्यायचं. तर पाच मिनिटानंतर याचं झाकण काढून घेतलेलं आहे. बीट आपल्याला अगदीच जास्त अगदी मऊ शिजवून घ्यायचं नाही. तर हे पहा, याचा रंग थोडासा बदललेला आहे. तर हे पहा, हातामध्ये घेतल्यानंतर थोडंसं हे बेंड करून पाहायचं. हे पहा, हे बेंड होतंय पण तुटत नाही. तर हे पहा, इतपतच याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस लगेचच बंद करायचा आणि हे बीट एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. याची शिजण्याची प्रोसेस थांबवण्यासाठी थोडंसं याच्यावरती थंड पाणी ओतायचं. पाच मिनिटे हे असंच ठेवून द्यायचं, यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आणि एखाद्या कापडावरती हे पसरून घ्यायचं. जर वेळ असेल तर एक तासभर उन्हामध्ये हे असंच ठेवलं तरीसुद्धा चालेल, किंवा या पद्धतीने कापडानेच थोडंसं पुसून हे कोरडं करून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर फक्त दहा मिनिटे असंच फॅनखाली ठेवून दिलेलं होतं. अगदी आतपर्यंत हे सुकलं नाही तरीसुद्धा चालेल. वरवरचं पाणी फक्त याचं व्यवस्थित पुसून घ्यायचं. आता हे आपल्याला फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. त्यामुळे सुरुवातीला एक चमचाभर यामध्ये तेल घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेलाचं थोडंसं याला कोटिंग करून घेतलं ना, हे एकमेकांना अजिबात चिकटून राहत नाहीत. एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये हे स्टोअर करून ठेवू शकता. तर झिपलॉक बॅगमध्ये मी हे भरून घेतलेलं आहे. फ्रीझरमध्ये याला सहा महिन्यांसाठी स्टोअर करून ठेवू शकतो. झिपलॉक बॅगमध्ये जरी स्टोअर करून ठेवणार असाल तर यातली हवा शक्यतो काढून घ्यायची. या पद्धतीने याची हवा काढून घ्यायची आणि सील करून घ्यायचं. याला आपण तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे जरी आतमध्ये बर्फ तयार झाला तरी सुद्धा हे एकमेकांना चिकटून राहत नाही. तर हे पॅक करून घेतलं आणि दोन तास मी हे फ्रीझरमध्ये ठेवलेलं होतं. दोन तासानंतर मी हे फ्रीझरमधून बाहेर काढलेलं आहे. फ्रीझरमधून ज्या ज्यावेळी बाहेर काढून घ्याल दहा मिनिटे हे असंच ओट्यावरती ठेवून द्यायचं, म्हणजे काही बर्फ जमा झाला असेल तर ते सुद्धा वितळून जातं. आणि हे पहा, दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे बीटचे काप अजिबात एकमेकांना चिकटलेले नाहीत. लगेचच कडकडीत गरम करून घेतलेल्या तेलामध्ये तळून घ्यायचे. हे तळून घेण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, कारण हे काप थोडेसे आपण जाड कट करून घेतलेले आहेत. तर मीडियम फ्लेमवरती पाच ते सहा मिनिटे सतत हलवत हे व्यवस्थित तळून घेतलेलं आहे. तेलातले बुडबुडे थोडेसे कमी आल्यानंतर हे मस्त कुरकुरीत झाल्यानंतर हे काढून घ्यायचे. तळून झाल्यानंतर हलकासा याचा रंग बदलतो. एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल सगळं निघून जातं. तर हे पहा, मस्त आपले बीटचे फ्रेंच फ्राइज बनवून तयार झालेले आहेत. चटपटीत बनवण्यासाठी थोडंसं लाल तिखट, चाट मसाला, अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. बटाट्याचे फ्रेंच फ्राइज जसे गरम असताना कुरकुरीत राहतात तसेच हे गरम असताना अतिशय कुरकुरीत राहतात, पण थंड झाल्यानंतर मात्र हे थोडेसे मऊ पडतात. तर अगदी झटपट बनणारे बीटचे फ्रेंच फ्राइज बनवून तयार झालेले आहेत.